पाच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आंबळे-शिंदवणे घाटातील मार्ग वाहतुकीसाठी खुला, प्रवाशांना मोठा दिलासा. मध्य रेल्वेने पुणे मिरज दुहेरीकरण प्रकल्पातील सर्वात आव्हानात्मक असलेल्या शिंदवणे आंबळे या मार्गाचे दुहेरीकरण पूर्ण केले आहे. यासोबतच एकशे पंचेचाळीस किलोमीटर लांबीच्या पुणे सातारा विभागाचे दुहेरीकरणाचे काम पूर्ण झाले आहे. मध्य रेल्वेने शिंदवणे आंबळे घाट विभागाचे दुहेरीकरण यशस्वीरित्या पूर्ण केले आहे, जो पुणे मिरज दुहेरीकरण प्रकल्पातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. हा नऊ पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर लांबीचा भाग त्याच्या कठीण भूप्रदेशामुळे आणि जटिल अभियांत्रिकी आवश्यकतांमुळे संपूर्ण कॉरिडॉरमधील सर्वात आव्हानात्मक विभाग मानला जातो. यासह पुणे सातारा या महत्त्वाच्या विभागाचे दुहेरीकरणाचे काम आता पूर्ण झाले आहे. रेल्वे सुरक्षा आयुक्तांनी पाहणी केल्यानंतर सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी शिंदवणे आंबळे विभाग उघडण्यात आला. या विभागाच्या पूर्णतेसह पुणे मिरज दुहेरीकरण प्रकल्पाच्या दोनशे एकोणऐंशी किलोमीटरपैकी एकूण दोनशे अठ्ठावन्न किलोमीटर आता कार्यान्वित झाले आहे. शिंदवणे आंबळे विभागाच्या दुहेरीकरणाचे काम पूर्ण झाल्यामुळे अनेक अभियांत्रिकी आणि लॉजिस्टिक आव्हाने निर्माण झाली आहे. एकशे चाळीस मीटर लांबीचा एक बोगदा, शंभरपैकी एकचा रुलिंग ग्रेडियंट, ज्यासाठी काळजीपूर्वक संरेखन आणि बांधकाम नियोजन आवश्यक होते. तीस पॉईंट पाच मीटर लांबीच्या तेरा स्पॅनसह एक महत्त्वाचा वायाडक्ट पूल, सर्वात उंच खांब बेचाळीस मीटर उंचीपर्यंत पोहोचलाय, जो एकाच कॅलेंडर वर्षात पूर्ण झालाय आणि लॉंग वेल्डेड रेल म्हणजेच एल डब्ल्यू आर या अनुरूप डिझाईन केला गेलाय. अठरा पॉईंट तीन मीटर उंचीपर्यंत खांब आणि ॲबेटमेंटसह पी एस सी आणि कंपोजिट गर्डर असलेले पाच प्रमुख वायाडक्ट पूल. तटबंदीमध्ये तीस लाख घनमीटर मातीकाम, ज्याची सर्वोच्च धार पस्तीस मीटरपर्यंत पोहोचली आहे. कटिंगमध्ये वीस लाख घनमीटर मातीकाम आणि जास्तीत जास्त पंचवीस मीटर खोली. संपूर्ण भागात तेवीस लहान पूल पसरले आहेत. सोळा तीक्ष्ण वक्र, ज्यापैकी एका वक्रतेमध्ये सहा अंशाचा वक्रता आहे. भौगोलिक अडथळे, उंच तटबंदी, खोल दरी आणि मोठे पूल बांधकाम यावर मात करून हा विभाग मध्य रेल्वेच्या वेळेवर आणि उच्च दर्जाच्या पायाभूत सुविधांच्या अंमलबजावणीच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहे. या दुपदरीकरणामुळे रस्त्यांवरील गर्दी कमी होण्यास, वेळेवर पोहोचण्यास, क्षमता वाढवण्यास आणि अतिरिक्त प्रवासी आणि मालवाहतूक सेवा सुरू करण्यास मदत होईल.
पुणे-सातारा दरम्यानचा रेल्वे प्रवास आता अधिक सुलभ, जलद आणि सुरक्षित झाला आहे. गेल्या पाच वर्षांपासून सुरू असलेले आंबळे-शिंदवणे घाटातील दुहेरीकरण व सुधारणा काम अखेर पूर्ण झाले असून हा मार्ग नुकताच प्रवाशांसाठी खुला करण्यात आलाय. या महत्त्वाच्या प्रकल्पामुळे आता डेमो गाड्यांना घाटात थांबावे लागत नाही. परिणामी प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी झाला आहे. सुरुवातीच्या काळात या कामाची गती काहीशी मंद होती, मात्र मागील वर्षापासून या कामाला विशेष गती प्राप्त झाली. शेकडो कामगारांनी रात्रंदिवस अथक परिश्रम करून हा घाट मार्ग पूर्णत्वास नेला आहे. विशेष म्हणजे या मार्गामध्ये भव्य बोगदा, उंच पूल आणि भराव टाकून अत्यंत तांत्रिक व आव्हानात्मक काम पूर्ण करण्यात आले आहे. हे संपूर्ण काम दर्जेदार अभियांत्रिकीचे उत्कृष्ट उदाहरण मानले जात आहे. या मार्गाच्या कामामुळे प्रवाशांच्या प्रवासात आता मोठा बदल जाणवणार आहे. पूर्वी या घाटात गाड्या थांबत असल्यामुळे प्रवाशांचा वेळ वाया जात असे, मात्र आता हा अडथळा दूर झाल्यामुळे पुणे-सातारा दरम्यानचा प्रवास अधिक सुसाट व सोयीस्कर झाला आहे. News eighteen Parivartanच्या प्रतिनिधींनी आंबळे ते शिंदवणे आणि पुन्हा शिंदवणे ते आंबळे असा संपूर्ण प्रवास करून घाटातील विकासाचे दृश्य टिपले असून एक खास व्हिडिओ तयार केला आहे. यामध्ये भले मोठे पूल, एक भव्य बोगदा आणि डोंगर माथ्यावरील रेल्वे मार्गाचा उत्कृष्ट संगम दाखवण्यात आलाय. पुण्याकडे जाताना तीन बोगद्यांमधून मार्ग कापावा लागत असला तरी परतीच्या प्रवासात फक्त एकच बोगदा वापरून उंच पुलाद्वारे नवा मार्ग तयार करण्यात आलाय. हे काम केवळ तांत्रिकच नव्हे तर अभियांत्रिकी कौशल्याचे प्रतीक आहे. आम्ही तयार केलेला हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच आणखी महत्त्वाच्या आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी News eighteen Parivartan चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.